उपोषणकर्त्या युवकांमुळे रस्त्याचे काम मार्गी लागेल. कुगाव चिकलठाणा रस्त्यासाठी उपोषण करणाऱ्या युवकांचे अतुल खुपसे पाटील यांच्याकडून कौतुक. रस्त्याचे काम होणार उद्यापासून सुरू. शासन आणि प्रशासन हे मुरदाड आहेत, त्यांच्याकडून सहजासहजी कोणतीच कामे होत नाहीत आणि नसतात. शासनातील व प्रशासनातील गेंड्याची कातडी पांघरून झोपेचं सोंग घेणाऱ्या लोकांना जागं करण्यासाठी लोकशाहीचा मार्ग अवलंबून आंदोलनासारखे हत्यार उपसावे लागते. कुगाव ते चिकलठाण या रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेले आहे. मात्र युवकांनी चळवळ हातात घेतल्यामुळे प्रशासन वठणीवर आले असून शेतकऱ्यांच्या हितासाठी करमाळा तालुक्याला अशाच युवकांची गरज असल्याचं प्रतिपादन यावेळी जनशक्ती संघटनेचे अतुल खुपसे पाटील यांनी केलेलं आहे. करमाळा तालुक्यातील कुगाव चिकलठाण रस्त्याच्या दुर्दशा झालेली आहे. त्याचे काम त्वरित चालू व्हावे यासाठी सचिन अनंतराव गावडे, शंकर रामचंद्र बोंद्रे, अविनाश मारुती सरडे, योगेश दत्तात्रय सरडे हे युवक उपोषणाला बसले. उपोषणाच्या चौथ्या दिवशी उपोषणस्थळी तहसीलदार शिल्पा ठोकळे व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता सुनीता पाटील यांनी भेट देऊन काम उद्यापासून लगेच व उर्वरित पावसाची उघडीप मिळाल्यानंतर सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर युवकांनी उपोषण सोडलं. या उपोषणकर्त्या युवकांचं कौतुक करताना खुपसे पाटील म्हणाले की आंदोलनामध्ये मोठी ताकद आहे. परिस्थितीला झुकवण्याचं सामर्थ्य या आंदोलनामध्ये आहे. प्रस्थापितांनी गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याच्या विकास कामाकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं. सत्ताधाऱ्यांचे हे मोठे अपयश म्हणावं लागेल. मात्र युवकांची फळी अशीच मजबूत झाली तर शासन आणि प्रशासनाला वाकवायला वेळ लागणार नाही. करमाळा तालुक्यातील युवकांनी हा आदर्श घेतला पाहिजे, असे त्यांनी शेवटी सांगितले. दरम्यान यावेळी उपसभापती दत्ता सरडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी धुळाभाऊ कोकरे, मंगेश बोंद्रे, मारुती गोटाळ, उपसभापती दत्ता सरडे, महादेव पोरे, महादेव कामठे, कैलास बोंद्रे, अक्षय सरडे, मारुती गावडे, इनू सय्यद, महादेव अवघडे, बापू सरडे, विजय कोकरे, राणा वाघमारे, शरद सपाटे, जयसिंग पाटील यांच्यासह जनशक्तीचे पदाधिकारी, कुगाव आणि चिकलठाणचे ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.